तालुका दूध संघाचा याच्यावर कर्ज कधी काढलं कशासाठी कर्ज काढलं हे कोणाला माहिती नाही तालुका दूध संघ या राष्ट्र नेते मंडळींच्या ताब्यात हो यायच्या आधी विशेष करून रामराजे त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात ऐंशी हजार लिटरवर तालुका दूध संघ होता एक लाख एक लाख लिटरपेक्षाही जास्त संकलन अनेक वेळा व्हायचं आणि तालुका दूध संघ कधी मुडीत काढला आणि कधी खाजगी संस्था यांनी वाढवली फलटण तालुक्यातल्या सिराम सहकारी कारखान्याची जमीन विकली मालोजी बँक ही बुलढाणा बँकेला चालवायला दिली आणि आता दूध संघ ह्या खरेदी विक्री संघ आमच्याकडे फलटणमध्ये मध्ये तो बंद केला त्याचा बोर्ड सुद्धा गायब आहे फलटण मधल्या आरक्षण आज गोळीबार मैदान नारळी बागच्या जमिनी विकल्या आणि पालखीच्या पालखी तळ हा गोरगरेब्यांचा तो सुद्धा फलटण विमानतळ विक्रीला काढले असं आमच्या कानावर आलंय आणि तो तळ श्रीराम सहकारी कारखान्याने विकलेली जमीन शंभर कोटी रुपयाला विकायचा प्रस्ताव शासनाकडे आजीदादांच्या मार्फत दिलेला आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो की हे विमानतळ वारकऱ्यांसाठी फलटणच्या भविष्यासाठी उद्या विमान उतरण्यासाठी विमानतळ आहे आज दूध संघ हा शेतकऱ्यांच्या मालकीचा सहकारी दूध संघ आहे आणि ह्याची विक्री थांबवावी आणि वाटलं तर या अडीच कोटी रुपयाचं रिस्ट्रक्चरिंग करावे आणि दूध संघ जर तुम्हाला चालवता येत नसेल तर दूध संघ पाय उतार व्हावा आम्ही दूधसंघ चालवायला घेऊन अडीच कोटी रुपयाचं कर्ज फेडायचे आमची तयारी आणि कैला कैलासवासी हनुमंतराव पवार आणि कैलासवासी सुभाषराव शिंदे या दोन्ही नेत्यांनी हा दूध संघाची स्थापना केली आदरणीय सुभाष शिंदे साहेबांच्या काळामध्ये ऐंशी हजार लिटर पेक्षा जास्त एक लाख लिटरचं संकलन त्या काळात केलं गेलं त्यांच्याकडनं हट्टाने संघ काढून घेतला अण्णांकडनं सहकारी साखर सहकर कारखाना काढून घेतला त्याचबरोबर <laughs> साखर बारा हजार सभासदांचा साखरवाडी कारखाना तात्यांकडनं काढून घेतला आणि त्याची विक्री दत्तेंडेला केली हा कारखाना दुसऱ्याला चालवायला दिला जमिनी श्रीराम सहकारी कारखान्याच्या जमिनी विकल्या दूधसंघ विकायला काढला मालोजी बँक विकली मग या सगळ्या याच्यामध्ये ह्या मोठ्या प्रमाणावर फल्टनमध्ये भ्रष्टाचार चालू आहे याची चौकशी झाली पाहिजे खरं दूधसंघ हा शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे तो विकला नाही गेला पाहिजे त्यांनी दूधसंघाची विक्री ताबडतोब थांबवावी आणि आम्ही आज इथं जाहीर करतो की दूधसंघ अडीच कोटी रुपये असेल तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये ते अडीच वर्षा कोटी रुपये दूधसंघातून मोकळं व्हावं पायवतार व्हावं आम्ही अडीच कोटी रुपये भरू हा सगळ्यांच्या वतीने आम्ही इथं फलटणला शब्द देतो आणि दूध संघ पुन्हा एकदा चालवून तालुक्याची जी अस्मिता आहे आणि त्याच्यामध्ये व्यक्तिगतरित्या मी कुठलाही संचालक न तज्ञ संचालक आम्ही सर्व मिळून दूध संघ आणि तुम्ही सगळ्यांनी राजीनामे द्यावे आणि अडीच कोटी रुपये हे निश्चितपणे आम्ही भरू तुम्ही त्यातून बाजूला व्हावे अशी या ठिकाणी मागणी करतोय तालुक्यामध्ये बोकळत असलेली गुंडशाही आज मोठ्या प्रमाणावर पोलीस स्टेशनवर दबाव आणायचा कार्यक्रम चालू आहे तालुक्यामधले उपविभागीय अधिकाऱ्यांवर दबाव आणण्याचं काम चालू आहे आणि जी लोक चोरी दरोडे फलटणमध्ये मटका हे यांचे पार्टनर आहेत आणि अशा लोकांनी पोलीस स्टेशनच्या उपविभागीय अधिकारी वर आरोप करणं ही निंदनीय आणि आज मधले दोन नंबरचे धंदे बंद झाले दोन नंबरचे व्यवसाय पोलिसांनी अंकुशित केले चोऱ्या माऱ्या अंकुशित केल्या आणि आप जे अपराध करतात त्यांना शासन व्हायला लागलं तर हे यांचे पार्टनर असल्यामुळं हे मंडळी पोलीस स्टेशनवर जो दबाव आहेत त्याचाही आम्ही मोठ्या प्रमाणावर निषेध करतो मला रामराजे पिटूबाबा संजीव बाबा यांना सांगायचे की आपली लायकी नसेल दूध पैसे भरायची तर तुम्ही दूध संघातनं सगळ्या संचालक मंडळाचा राजीनामा द्यायला सांगा परत एकदा दूध संघ सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोराच्या हातात द्या आम्ही पाच वर्षामध्ये जर ते अडीच कोटी रुपये भरू शकलो नाही तर आम्ही त्यातून निवृत्त राजकारणात नाही ना निवृत्ती घेऊ आमच्यात धमक आहे पण तुम्ही या तालुक्याचं जे वाटोळा चालवलंय श्रीराम सहकारी कारखाना जमीन विकली कारखाना दुसऱ्याला चालू दिला दारूला कारखाना बारा हजार फलटण चे बारा हजार सभासद सा होते आणि सव्वा दोनशे कोटी, कोटी।, दो कोटी रुपयाचा पन्नास कोटीत रुपये विकला शेकडो कोटी रुपयाची जमीन त्यांनी वीस कोटीत विकली या ठिकाणच्या वेगवेगळ्या फलटण शहरामधल्या जमिनी विकल्या याचबरोबर एक आपल्याला माहिती असावं सरकारी जमिनीवर अनिकेत नाईक निंबाळकरच्या नावाचा अर्ज या ठिकाणी तहसीलदारांकडे करून जमीन नावा करण्याचा प्रकार उघडकीचा आला त्याला तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांनी स्टे दिला आणि तो होऊ शकला नाही तशी तलाट्याला हाताला धरून अनिकेत निंबाळकर म्हणजे सरकारी जमीनसुद्धा यांना कमी पडायला लागली फलटणचा आता विमानतळ विक्रीचा मोठा डाव त्या ठिकाणी टाकलाय तो विमानतळ विक्रीचा डावसुद्धा फलटणकरांनी डाव ओळखला पाहिजे आणि ही जी मंडळी लु लुटारू मंडळी फलटणच्या डोकावर बसलेली आहे हे लुटारू मंडळीचं भूत उतरण्याचं काम सर्वांना आपल्याला मिळून करावं लागणार आहे नाहीतर फलटण तालुका विमानतळ सोडा फलटण तालुक्यामध्ये यांनी जमीन ठेवली नाही आज गोळीबार मैदान होतं नारळी बाग होती या सगळ्या मैदान हिंनी मोकळी केली सगळ्या जागा हडपल्या आणि सगळ्या जागेचा मुलिदा करून खाल्ला आणि आता शेवट सगळं विकल्यानंतर दूध संघ यांनी विकायला काढलेला आहे या ठिकाणी वेगवेगळे उद्योग यावे लागले तर उद्योग येऊन देत नाहीत या ते जो तुमचा खालचा डॉक्टर काय कारखाना तासगावकरांनी काढलेला कारखाना यांनी प्रशासनाला हाताला धरून बंद पाडला कारण दुसऱ्यांचा कोणाचा येऊ शकलं नाही आम्ही काढलेल्या कारखान्याला अनेक कार अडचणी निर्माण केल्या अनेक के वेळा आमच्या कारखान्यावर खोटे आरोप केले आणि त्या या अशा प्रकारच्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो कमीन्स सारख्या कंपनीमध्ये सुद्धा तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून कमीन्सच्या माध्यमातून खंडणी वसूल केली जाते उद्योगांकडून खंडणी मागितली जाते वेगवेगळ्या गोरगरीब पोरं काम करतायत त्यांचा निम्मा पगारसुद्धा ही मंडळी खाता आहेत याचाही आम्ही ते या ठिकाणी नी, निषेध करतो आणि जी मंडळी म्हणतात तालुक्याची अस्मिता तालुक्याची तालुक्याने तुमची लायकी ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दाखवलेली आहे तुम्हाला तुम्ही जवळपास अठरा एक विदा फलटण तालुक्यात वीस बावीस हजारांनी मागं आहे तालुका तुम्हाला, तुम्हाला या या पुढच्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये धडा शिकवायशिवाय राहणार नाही दूध संघाचा आजच दूध संघाचे राजीनामे तुमच्या रूपाने करतो आणि आम्ही त्याची जाहीर आम्ही आज त्या ठिकाणी देतो की तुम्ही राजीनामा देऊन बाजूला हवा विक्री थांबवा आम्ही दूध कर्ज भरू